नमस्कार मित्रांनो, नारायण डेअरी फार्म आपले सर स्वागत आहे. आज sangola बाजार हा पाड्यांचा बाजार आहे.
दात बघा.
हे बघा शेतकरी मित्रांनो, पाडी किती आहे?
वासराला दात
आदत आहे काय?
आता आहे
निम्या रातच्या पण लावणार नाही वासर दात.
हा बघा, आदत आदत पाडे आहे शेतकरी मित्रांनो.
दाखवा झूम करून, झूम करा दात युट्यूबला.
किती महिन्याचे आहे पाडे?
रातच्या महिन्यात रातच्या दहा महिन्यात.
आठ नऊ महिने.
आठ ते नऊ महिन्याची पाडे आहे शेतकरी मित्रांनो. काय कितीला विकली ही?
ही चाळीसला ऐकली.
चाळीसला. तुमचं नाव आणि गाव सांगा.
Ambar Waikar, Akluj.
गाव Akluj. Mobile number
Mobile number ऐंशी ऐंशी एकोणतीस एकवीस चव्वेचाळीस.
किती असतात पाड्या विकायला तुमच्याकडं?
पाड्या असतात चाळीस पंचेचाळीस असतात आठवड्याला.
चाळीस पंचेचाळीस असतात. ही कुठल्या जातीची पाडे?
हा, ही याच्यामध्ये डी मार्ट,
सोन्या,
कुठलं?
D mart.
ए सोन्या,
डी मार्ट.
हा,
पैसे दे की त्यांना.
आता गा गाब झाला किती दिवस लागला अजून?
नाही खाले
खाल्ल्या नाही, किती दिवस लागला अजून?
वाळून गेलं त्यांनी.
भरली ना अजून,
भरले नाही काय? शेतकरी मित्रांनो, माझ्यावर आहे काय तुमच्याकडे पाड्या अशा ह्या पद्धतीनं असतात?
माझ्यावर आहे अजून ती. हा हा,
शेतकरी मित्रांनो,
अरे त्यांनी वाळून गेलं.
या पद्धतीनं अशा पाड्या यांच्याकडं असतात.
एच एफ आहे.
एच एफ डिलक्स पाड्या आहे. हे बघा, व्यवहार झालेला आहे आता. हे बघा, मालकाने आताच पैसे मोजून घेतलेले आहेत.
ही सारखे ही सारखे
एक्केचाळीस हजारला कितीला विकले? एक्केचाळीस ना काय चाळीस?
चाळीस लाख
चाळीसला विकले. जरा एक मिनिट.
युट्यूबला मुलाखत
चाळीस हजारला ही पाडे विकली आहे शेतकरी मित्रांनो. पाडे बघा, पाडी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हे बघा पाडी कशी आहे, एक्केचाळीस हजारला पाडी विकली.
आला आमचा आला युट्यूबला आमचा आलं का?
हे बघा पैसे श- काय म्हणला मालक? पैसे मोजून घेत तुम्ही जिंकली होय?
आम्हीच विकले. हा हा, त्यांनी घेतले.
बरं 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 त्याने घेतली काय? हे बघा शेतकरी मित्रांनो कसे आहे पाडे, म्हणजे तुमची पाडे आहे नेमकी.
हा,
त्याने घे- त्याने तुम्हाला चाळीसला दिले.
चाळीसला दिली त्यांनी आम्हाला. हा,
तुमच्याकडे किती असतात पाड्या एका टायमाला विकायला?
एक दोन आठवड्याला शेतकरी आहे.
नाही शेतकरी आहे ती.
अं, किती असतात म्हणला पाड्या?
एक दोन येते आठवड्याला.
आठवड्याला एक दोन असतात. अं, तुमचं गावात नाव सांगा.
अं, आटपाडी, sangli जिल्हा.
sangli जिल्हा, दिघंची.
हा, दिघंची,
अं, sangola बाजारात असता का विकायला?
sangola बाजार.
बरोबर. शेतकरी मित्रांनो बघा पाडी कशी आहे. ॲक्च्युली या पाडीचा व्यवहार एक्केचाळीस हजारला झालेला आहे. सांगत आहेत मालक चाळीस हजार, पण एक्केचाळीस
एकतीस हजार यावर झाला, म्हणजे एकतीस हजार झाला.
कुठला?
ये.
शेतकरी मित्रांनो, चाळीस हजारला अं, नसून हा व्यवहार एकतीस हजारला झालेला आहे आणि ह्या मालकानेच अं, विकलेले आहे पाडे.
हा,
बरोबर ना मालक?
हो,
व्यापार पैशामध्ये दलाली काढण्याचा हे चालू होतं दहा हजार रुपये.
हा
त्यांनी काय हे करून दिलं नाही, शेतकऱ्याला फसवलेलं नाही, त्यामुळं हा व्यवहार एकतीस हजारला झालेला आहे. ज्या मित्रांनी चॅनल आपले सबस्क्राईब केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटे दाबायला विसरू नका. धन्यवाद. ओके.
झालं.